रोज रोज मुलांना भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय, नाश्त्यासाठी काहीतरी खमंग खावेसे वाटते, तर असा हा छान पदार्थ मुलांना बनवून द्याल तर सगळेच आवडीने खातील. मी आज बनवणार आहे आलू मटार टिक्की. चला तर कशी बनवायची ते बघूयात. नमस्कार, मी अर्चना, अन्नपूर्णा किचन या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आलू मटर टिक्की बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी मटर घेतले, त्यानंतर मीठ 1 चमचा, 3 बटाटे उकडून घेतले, त्यानंतर 2 सुक्या मिरच्या भाजून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर तांदूळ 1 वाटी मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, 5-6 ओल्या मिरच्या बारीक करून घेतलेत, 1 चमचा मॅगी मसाला पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, हळद 1 चमचा व जिरे पावडर 1 चमचा, आले लसूणची पेस्ट 2 चमचे. आता वाटाणे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहेत, बटाटे किसून घ्यायचे आहेत. बारीक करून घेतलेले साहित्य एका फुलपात्रात काढून घेऊ. त्यानंतर 4 चमचे तांदळाचे पीठ यामध्ये आपल्याला घालायचे आहे. 4 चमचे घालायचे आहे, नंतर आपण लागलं तर घालणार आहोत. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरा पावडर टाकणार आहोत. बारीक करून घेतलेली मिरची, आमचूर पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, हळद, बारीक करून घेतलेल्या मिरच्या, आले लसूणची पेस्ट 2 चमचे, असे सर्व साहित्य यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. मीठ 1 चमचा, बारीक करून घेतलेली कोथिंबीर ती पण घालायची आहे आणि मॅगी मसाला 1 चमचा. आता हे सगळं साहित्य हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला थोडंसं तांदळाचं पीठ कमी वाटतंय म्हणून मी 2 चमचे तांदळाचे पीठ घालते याच्यामध्ये. टिक्कीसाठी अगदी परफेक्ट असं पीठ इथे तयार आहे. जी साईज तुम्हाला आवडेल त्या साईजच्या तुम्ही टिक्की बनवू शकताय, पण शक्यतो जर तुम्हाला कुरकुरीत हव्या असतील तर थोड्या पातळ करून तळाल तर एकदम छान अशा कुरकुरीत तयार होतात टिक्क्या. टिक्की फ्राय करण्यापूर्वी एका वाटीमध्ये मी 2 चमचे मैदा व 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेत आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे व अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. दुसऱ्या वाटीमध्ये मी पोहे बारीक करून घेतलेले आहेत, थोडे जाडसरच पोहे बारीक करून घेतलेत. आता आपण बनवलेला गोळा अशा पद्धतीने करून त्यामध्ये आपल्याला हे बुडवायचे आहेत व पोहे लावून फ्राय करायचे आहेत. अशा पद्धतीने 5-6 टिक्की मी बनवून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये, ते आपण एकदम फ्राय करणार आहोत.
टिक्की फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये मी 1 इंच होईल एवढं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळूहळू टिक्की सोडून द्यायची आहे. एक 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने याला परतून घ्यायचं आहे. लगेच परतायच्या नाहीत, नाहीतर टिक्क्या आपल्या तुटून जातील. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला हलक्या हातानेच ह्या परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता टिक्कीचा कलर चेंज झालेला आहे, थोडासा लालसर कलर आलेला आहे. अजून एक 10 मिनिटं आपल्याला अशाच पद्धतीने फ्राय करायचे आहेत. तुम्ही बघू शकताय टिक्कीला किती सुंदर आणि सुरेख असा कलर आलेला आहे. जेवढ्या दिसायला सुंदर तितक्याच चवीलाही सुंदर लागतात या टिक्क्या. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.